हत्याकांड घडलंय, गुन्हेगारी वाढत चालली असा आरोप सध्या होतोय. काय नेमकं या बाबतीत आपल्याकडे माहिती आणि काय अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या?
नाही, घटना शिर्डीची दुर्दैवी होती. निरपराध लोकांची त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. त्यामध्ये काही माती फिरूनचं एक काम आहे असं आता समोर येतं आहे. परंतु शिर्डी सुरक्षित राहावी यासाठी आपण प्रयत्न करतोच आहे. परंतु वाढत्या लोकसंख्येचा, शहरीकरणाचा परिणाम मला वाटतं आपल्याला याच्या संदर्भात काही नवीन उपाययोजना करावंच लागतील. परंतु घटना दुर्दैवी होते. एक आरोपी पकडलेला आहे, दुसरा आरोपी फरार आहे. परंतु ज्या कठोर उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना तर सूचना दिलेल्या आहेत.
आणि नेमकं ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढत चाललेली आहे त्या अनुषंगाने कुठेतरी शिर्डीत मोठ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक शोधणं गरजेचं आहे. या संदर्भात काय आपली पावलं राहतील?
नाही, आता कोम्बिंग ऑपरेशन सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या 8 दिवसामध्ये एवढे जे गुन्हेगार शिर्डीमध्ये वास्तव्य करतात किंवा तडीपार झालेली माणसं आली असतील मला माहीत नाही, पण तीसुद्धा वास्तव्य करतात अशा तक्रारी लोकांच्या आहेत. म्हणून कोम्बिंग ऑपरेशन करून ह्या सगळ्या गुन्हेगारीचं उच्चाटन करणे आवश्यक. त्या ठिकाणी पोलिसांच्या हलगर्जीमुळं काय होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. मला वाटतं पोलीस दलाची जी काही संख्याबळ आहे ते सुद्धा वाढवावं लागेल. परंतु मला वाटतं कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्यामुळे शिर्डीच्यामध्ये ह्या असे प्रकार पुन्हा पुन्हा घडणार नाही यासाठी आता एक स्वतंत्र विचार आपला सुरू आहे.
सुजय विखेंनी देखील काही दिवसांपूर्वी अशीच आशंका व्यक्त केली होती की शिर्डीत वाढती नशेखोरी जी आहे ती सगळी गुन्हेगारीला कारणीभूत आहे आणि आता त्याचाच प्रत्यय येतोय. काय वाटतं?
असं आहे की मागे मी शिर्डीच्या नागरिकांना आवाहन केलं होतं की पोलीस त्यांचं काम करतायत, हलगर्जीपणा झाला कारवाई करू आपण. परंतु नागरिकांना मी आवाहन केलेलं आहे की आपल्यासमोर अशा काही घटना होत असतील, काय अशा घटना समोर येत असतील, ताबडतोब तुम्ही पोलीस स्टेशनला ते कळवा, म्हणजे आपण कारवाई करू शकतो. कारण शिर्डीची सुरक्षितता राखणं हे प्रशासनाचं काम आहेच आहे, ते प्रथम कर्तव्यच आहे. पण त्यांना जर नागरिकांनी अशा पद्धतीने जर पुढे येऊन काही सहकार्य केलं, माहिती दिली, तर मला वाटतं गुन्हेगारी रोखण्यामध्ये आणखीन त्याला मदत होईल.
सर, शिर्डीमध्ये जे आहे गुन्हेगारी रोखण्यासाठी.
आजच्या घटनेमध्ये लोकांनी आरोप केलेले आहेत की पोलीस VIPच्या प्रोटोकॉलमध्ये जास्त अडकलेले असतात, तर प्रोटोकॉलसाठी स्वतंत्र व्यवस्था करावी, जेणेकरून इतर जे कायदा आणि सुव्यवस्था आहे याकरता लक्ष देता येईल.
नाही, ही आपली मागणी आहेच आहे. कारण बहुतांशी इथं VIP जे येतात किंवा VVIP येतात त्यामध्ये आपले प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस अधिकारी असतील, ते गुंतून पडतात. आता आपण वाढीव पोलिसांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी केलेली आहे. पण ही गोष्ट निश्चित आहे की संख्याबळ आपल्याला पोलिसांचं संख्याबळ वाढवावं लागेल. म्हणजे मग अशा अपप्रवृत्तीच्या वर लोकं काढतायत त्याला आपल्याला वेळीच बंदोबस्त करता येईल. परंतु मला वाटतं की घटना दुर्दैवी आहे. तातडीनं काय उपयोग, आता मी शिर्डीत चाललेलो आहे, आज सगळ्या आधीच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. मला वाटतं आमचे काही निर्णय होतील, मग नंतर पुढे आपण.
शिर्डीत वाढत्या गुन्हेगारीला कुठेतरी स्थानिक जे राजकीय पाठबळ आहे ते देखील असल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून केला जातोय. तुम्ही कसं बघता आणि या संदर्भात काही कठोर पावले उचलली जातील?
नाही, पूर्वी काही असे आरोप झालेले होते, हे ज्या काही गँग आहे तिथं ते ते वेगवेगळ्या आपल्या राजकीय फायद्यासाठी काही मंडळी वापरत होत्या, असा पूर्वी अशी एक तक्रार काही आलेल्या होत्या. आता मात्र तशी काही वस्तुस्थिती वाटत नाही, परंतु असं काही असेल काही राजकीय लागेबांधे त्याचा काही कारवाईमध्ये जर लक्षात आलं की कोणी या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आश्रय देतं तर त्या लोकांविरुद्ध आपण कारवाई करू.
लोकसभेनंतर जे आहे राज्यामध्ये मतदार वाढवल्याचा आरोप राहुल गांधींनी आज संसदेत केलेला आहे आणि विशेष त्यांनी शिर्डी मतदारसंघाचा उल्लेख केला आहे की एकाच इमारतीमध्ये साधारण 7,000 मतदार वाढवले गेलेत. कुठेतरी तुमच्या शिक्षण संस्थेकडे अंगुली निर्देश जो आहे तो राहुल गांधीचा आहे, याबाबत तुमचं काय मत आहे?
राहुल गांधींना कुठून शोध लावला आहे याचा मी आता शोध घेतोय. कारण म्हणजे त्यांनी कोणतंही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे. मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याचं एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे, कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही, तेवढं संख्याबळसुद्धा नाही आहे. त्याचं मोठं चिंतन राहुल गांधींनी करण्याची गरज आहे.
लोकसभेत मिळालेल्या यशानंतर विधानसभेतील अपयशामुळे कुठेतरी विरोधक अशी टीका करतायत असं आपल्याला वाटतंय?
नाही, कसं की जनादेश ज्यांनी गमावलेला आहे ते आता कोणत्या ना कोणत्या प्रकारे जनतेसमोर यांची धडपड करतायत आणि त्यामुळे असे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक प्रस्थापितांना लोकांनी जनतेने घरी बसवलेलं आहे, तर त्यांना अजूनही ते अजूनही त्याच्यावर त्यांचा स्वतः विश्वास नाही आहे. स्वाभाविक आता आपल्या अस्तित्वाची धडपड काही लोक करतायत, त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या धडपडीमुळे काही परिणाम होईल. हा जनादेश हा आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आहे, महायुतीला आहे. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, 100% महायुती त्या जिंकेल याच्याबद्दल काही शंका नाही आहे.